जातीच्या आधारावर जनगणना झाली पाहिजे अशी सरकारकडे मी मागणी केलेली आहे, रामदास आठवले. जातीच्या आधारावर जनगणना झाली पाहिजे अशी सरकारकडे मी मागणी केली आहे, अशी माहिती RPI नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी SANGLI त बोलताना दिली. SANGLI चे महायुतीचे उमेदवार सुधीर गाडगीळ यांच्या प्रचारासाठी ते SANGLI त आले असता प्रसारमाध्यमांशी बोलत होते. जर आपल्याला जातनिहाय जनगणनेत झाली तर कोणत्या जातीचा नक्की किती पर्सेंटेज आहे आणि मग त्याला सत्तेचा वाटा किंवा त्याला आरक्षण कसं द्यायचं त्याच्या संबंधांमध्ये निर्णय होऊ शकेल. त्यामुळे जातीच्या आधारावर जनगणना झाली पाहिजे ही माझ्या पक्षाची भूमिका असल्याचं आठवले यांनी म्हटलेलं आहे.
नाही, जातनिहाय जनगणना जी आहे ती झाली पाहिजे अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे. पण आज राहुल गांधीजी पुन्हा पुन्हा सांगतायत की जातीच्या आधारावर जनगणना झाली पाहिजे, पण त्यांचं सरकार असताना त्यांनी काही केली नाही. आता मात्र ते आग्रहाने सांगतायत की जातीच्या आधारावर जनगणना झाली पाहिजे, पण सरकारची अडचण अशी आहे की त्यांच्या सरकारची अडचण होती, आमच्या सरकारची अडचण आहे की आर्टिकल 17 प्रमाणे जाती व्यवस्था खत्म करण्याचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे आणि त्यामुळं जातीच्या आधारावर जनगणना करायची कशी असा प्रश्न सरकारच्या समोर आहे. पण तरी मी संसदेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये मी असताना मी जातीच्या आधारावर जनगणना झाली तर जातीवाद वाढेल या मताचा मी नाही. तर कायद्याने जातीव्यवस्था गेलेली असली तरी अजूनही समाजामध्ये ऐक्य निर्माण होत आहे. भेटी व्यवहार, बेटी व्यवहार हे चांगल्या पद्धतीने होत आहेत आणि समाजामध्ये मोठं परिवर्तन होत आहे. परंतु अजूनही दलितांवरती अत्याचार होतात ही गोष्ट खरी आहे. पण त्याच्यासाठी जर आपल्याला जातनिहाय जर जनगणना झाली तर कोणत्या जातीचं नक्की किती पर्सेंटेज आहे ते कळेल आणि मग त्यांना सत्तेचा वाटा किंवा त्यांना आरक्षण कसं द्यायचं याच्या संबंधामध्ये निर्णय होऊ शकेल. त्यामुळं मला असं वाटतं की माझ्या पक्षाची भूमिका आहे की जातीच्या आधारावर जनगणना झाली पाहिजे आणि मी ज्या सरकारमध्ये आहे त्या सरकारकडे मी मागणी केलेली आहे की जातीच्या आधारावर जनगणना होणं आवश्यक आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.